माननीय आमदार महोदयांनी साधारणपणे एक वर्षभरापूर्वी नगरपालिकेला आपटेवाडी नाक्यापासून ते कार्मेल हायस्कूलपर्यंतचा जो रस्ता आहे त्याचं ब्युटिफिकेशन करण्यासंदर्भात, म्हणजे त्याच्यामध्ये डिवायडरमध्ये प्लांटेशन करणं, साईडला प्लांटेशन करणं, कुठे कुठे काही पार्ट असे आहेत की ज्या ठिकाणी लॉन वगैरे चांगली व्यवस्था लावता येईल आणि त्यातनं जी धूळ असेल ती धूळ त्याच्यामध्ये जाईल आणि ग्रीन पण दिसेल, असं काम त्या ठिकाणी सुचवलं होतं. परंतु त्याच्यासाठी निधी नाही म्हणून ते काम जिल्हा नियोजन समितीकडे पाठवून त्यातनं निधी प्राप्त करू असं सांगितलं आणि ते काम न करता हे अचानक हे पेवर ब्लॉकचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. अतिशय चुकीचा कारभार काही ठेकेदारांचं उखळ पांढरं करण्यासाठी आणि टक्केवारी घेण्यासाठी हे काम या प्रशासकांकडनं चालू आहे. मध्ये या बाबतीमध्ये एका राजकीय पक्षाच्या नेत्याने आरोप त्या ठिकाणी केले होते. नगरपालिकेमध्ये या प्रशासकांच्या टक्केवारीवर खरंच तर आता नगरपालिका विटलेली आहे. आता 2.75 वर्ष झालेत. खरं तर हे प्रशासक थोडे अभ्यासू आहेत, मंत्रालयात आलेत असं आम्ही त्यांना नेहमी सांगत असतो, परंतु अभ्यासू व्यक्तीत अशा प्रकारे जर भ्रष्टाचार करू लागला आणि टक्केवारीसाठी जर अशी कामं करायला लागली, नगरपालिकेमध्ये अशा कामांना 10% पैसे दिले जातात अशी सरळ ठेकेदारांमध्ये चर्चा आहे. आणि असे 10% पैसे घेऊन जर अशी 3-3 कोटीच्या कामामध्ये 30 लाख रुपये घेऊन जर अशी कामं होत असतील आणि केंद्र सरकारकडनं आलेल्या पैशांचा असा अपव्यय होत असेल, प्रदूषणासाठी नियंत्रणासाठी आलेल्या पैशांचा अपव्यय होत असेल, होता होणार असेल, तर आमचा याला सातत्याने विरोध राहील.
सर, आपल्यावरती असा आरोप केला जातोय की बदलापूर पूर्वमधील मुख्य रस्त्यांवरती पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, रस्ते खोदून ठेवलेत, या संदर्भात काय सांगाल? यामध्ये 3 करोडचा घोटाळा झाल्याचा आरोप आपल्यावरती केला जातोय आणि नगरपालिका पर्सेंटेजवरती काम करते असा देखील आरोप केला जातोय. काय विश्लेषण कराल या प्रकरणाचं?
हे बघा, बदलापूर शहरामध्ये सध्याच्या घडीला कमीत कमी 70 ते 80 कोटीची कामं जी आहेत ती विविध याच्यामार्फत केली जात आहेत. त्यामुळे या कामांविषयी ही जी तक्रार आहे या तक्रारीचं काही आम्हाला काही आधार वाटत नाही आहे. कारण असं आहे की एनकॅपचा जो निधी आहे त्याच्यामध्ये मुख्य रस्त्यांना एंड टू एंड पेमेंट करणं हा एक त्या कमिटीनं दिलेले सजेशन आहे आणि ही कमिटी जी नेमलेली आहे या कमिटीमध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे अधिकारी आहेत, त्यांनी वेळोवेळी ज्या उपाययोजना सांगितलेल्या आहेत त्या उपाययोजनाप्रमाणेच या ठिकाणी काही ना काहीतरी कामं जी आहेत ती मागच्या याच्यामध्ये घेण्यात आलेली आहे. आणि ह्याच्यातलं एक प्रमुख काम त्यांनी सजेस्ट केलं होतं की शहराचा मुख्य रस्ता जो आहे त्याच्या एंड टू एंड पेमेंटमध्ये आपण पेवर ब्लॉक लावून त्या दोन्ही साईडला त्याच्यामध्ये धुळीचं प्रमाण वाढणार नाही अशा प्रकारच्या उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे त्यानुसार हा रस्ता घेण्यात आलेला आहे. मान्य आहे मला, या दिवसापूर्वी त्यांनी आता आमचे नगरसेवक जे आहेत त्यांचे काही त्याच्याबद्दल <laughs> ग्रीव्हन्सेस आहेत, निश्चितच त्यांना समजून सांगू आम्ही की बाबा याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे निर्देश आहे आणि हा जो निधी आहे हा डेडिकेटेड निधी कुठल्या कामासाठी खर्च करावा लागतो त्याप्रमाणे तो खर्च करण्यात येईल. त्याचबरोबर त्यांचाही एक प्रस्ताव होता, त्यांनी त्यामध्ये नमूद केलेला आहे, तर त्यांनी देखील सुशोभीकरणाचा एक प्रस्ताव घेतलेला आहे. तो प्रस्ताव जो आहे तो कलेक्टर ऑफिसला पाठवण्यात आलेला आहे. त्याच्याही निधीबद्दल पाठपुरावा करून त्याच्यामध्ये निधी निश्चितच उपलब्ध होईल अशी आम्हाला खात्री आहे. आमदार महोदय त्यांच्या मागणीला नेहमीच सातत्यानं पॉझिटिव्हरित्या घेत आहेत, तर तोही प्रस्ताव त्यांचा मान्य होईल असं आम्हाला वाटतं.
तर एका मगाशी एकाला इंजिनियरला फोन केला, त्याला सांगितलं की तुम्ही नगरपालिकेवर बलात्कार करतात. खरं तर मी सांगितलं, एक सिटी इंजिनियरला फोन केला, त्याला सांगितलं की तुम्ही नगरपालिकेवर बलात्कार करतात खरं नगरपालिकेच्या पैशांवर. नगरपालिका ही आमची माता आहे आणि तिथे नागरिकांच्या हितासाठी काम होण्याची गरज आहे. आणि एखादं 3 कोटी रुपयांचं काम जर असं चुकीचं होत असेल तर बाकीच्या कामांमध्ये काय त्याच्यात बोलायला नको. पण आज मला खूप होळीच्या दिवशी वाईट वाटलं आणि म्हणून मी तातडीने या बाबतीमध्ये तुम्हाला बोलवलं आणि तुम्हाला ही प्रतिक्रिया देतोय. शहरातल्या नागरिकांनी या बाबतीमध्ये जागरूक व्हायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींना या बाबतीमध्ये विचारणा केली पाहिजे असं माझं मत आहे.
नगर परिषदेवरती बलात्कार होतोय असा गंभीर आरोप त्यांनी केलाय, यावरती काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, आरोप कसा आहे, सार्वजनिक जीवनात वावरताना आपण कुठल्या शब्दाचा वापर करावा हा ज्याच्या त्याच्या याचा एक अभ्यासाचा भाग आहे, त्याबद्दल आम्ही काही सजेशन त्यांना नाही देऊ शकत.
आणि शहरामध्ये इतर ठिकाणी महानगर गॅसने प्रचंड रस्ते खोदून ठेवलेत. आता आमचा समोरचा डीपी रोड आहे, मी पाठीमागे लागून पाठपुरावा करून माझ्या प्रभागामध्ये जेवढं महानगर गॅसने लाईन टाकलं होतं तेवढंच काम करून मला त्याच्यासाठी अक्षरशः आकाश पाताळ एक करावं लागलं, तेव्हा कुठेतरी ते काम त्या ठिकाणी मार्गी लागलं. अजूनही माझ्या ऑफिसपासून घोरपडे चौकापर्यंतच्या रस्त्याचं काम झालेलं नाही. बदलापूर शहरामध्ये असे अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेत, त्यांचं पेवरचं काम झालेलं नाहीये. त्याच्यासाठी तर खरं या महानगर गॅस किंवा तत्सम कंपनीने नगरपालिकेला पैसे भरलेले होते, परंतु त्या ठिकाणी ती कामं झालेली <clears throat> नाहीये. तुम्ही शहरामध्ये जर सगळ्या ठिकाणी फिरले तुम्हाला जाणवेल. मग ती कामं प्रायोरिटीवर करायच्या ऐवजी त्याच्यामध्ये धूळ निघते ती चालते यांना, आणि या ठिकाणी धूळ निघणार आहे, चांगल्या कामातनं धूळ निघते, त्यातनं धुळीतनं पैसा कमवण्याचं हे काम आहे. माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की साहेब तुम्ही 2.5-3 वर्षामध्ये प्रचंड पैसे कमवले त्या नगरपालिकेमध्ये.
सर, एकीकडे महानगर गॅस जे आहे ते देखील चांगले रस्ते खणून काम मात्र तसंच राहतं, परंतु दुसऱ्या ठिकाणी हे पेवर ब्लॉकचं लगेच काम सुरू झालं, याला तुम्ही जस्टिफाय कसं कराल असा आरोप तुमच्यावर केला जातो.
नाही, त्यांचा आरोपाचा रोख मला कळला नाही, परंतु आपण लक्षात घ्या की महानगर गॅस लिमिटेड ही एक युटिलिटी प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे आणि आपल्या शहरामध्ये या गॅसचं नेटवर्क जे आहे ते हळूहळू ते पूर्णपणे वाढवत नेणार आहे. अशा वेळेस त्यांना ती परवानगी आम्हाला द्यावी लागते, त्याबद्दल ते चार्जेस आमच्याकडे भरतात आणि जसं जसं त्यांचं काम होतं त्या ठिकाणी ताबडतोब ते युटिलिटीचे जे काही झालेलं नुकसान आहे त्याद्वारे रस्ते रिपेअर केले जातात. खुद्द त्यांच्याही वार्डमध्ये सध्या आत्ताच नेमके महिन्या दोन महिन्यापूर्वीच काम झालेलं आहे आणि तेही रिस्टोरेशनचं काम जे आहे ते तातडीनं सुरू करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. कालच संपूर्ण जगभर जागतिक पर्यावरण दिवस साजरा करण्यात आला, परंतु बदलापूर शहरामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होतो की काय असाच प्रश्न उपस्थित होतोय. विषय नेहमीप्रमाणेच बदलापूर कुळगाव नगर परिषदचा सुरू असलेला भोंगळ कारभार, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत संभाजी शिंदे असणार आहेत. खरं तर नवीन विषय घेऊन आपण तुमच्या समोर येतोय, नेमका काय आहे प्रकरण याविषयी चालूया.
बदलापूर कुळगाव नगर परिषद काय नेमका घोटाळा नवीन?
सर्वप्रथम आज होळी आहे, सगळ्यांना होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. होळीच्या दिवशी अनेक अपप्रवृत्तींचा नायनाट केला जातो. म्हणजे त्या अपप्रवृत्ती असेल त्यांचा नायनाट करून त्या ठिकाणी त्यांचं जाळल्या जातात त्या. या देशामध्ये खरं तर भ्रष्टाचाराची होळी करणं अनेक वर्षापासून चालू आहे. अनेक ठिकाणी भ्रष्टाचाराचे पुतळे उभे केले जातात आणि भ्रष्टाचाराची होळी केली जाते. नरेंद्र मोदींच्या अजेंड्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार मुक्ती त्या ठिकाणी आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं एक मोठं काम, कालच पर्यावरण दिन झाला आणि वित्त आयोगाच्या मार्फत कुळगाव बदलापूर नगरपालिकेला एक भरीव निधी दरवर्षी प्राप्त होतो. या निधीतून घनकचरा व्यवस्थापनाची कामं आणि प्रदूषण नियंत्रण, कारण संपूर्ण देशामध्ये सध्या प्रदूषण हा विषय अतिशय गाजतोय आणि या प्रदूषण नियंत्रणासाठी त्यातला काही निधी खर्च करावा या असे त्या ठिकाणी संकेत आहेत. तर त्या प्रदूषण नियंत्रणामध्ये धूळ प्रदूषण असेल तुमचं, म्हणजे हवेचं प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल, हे प्रदूषण आणि वायू प्रदूषण असेल तर हे त्यातनं कमी करावं अशी त्याच्या मागची भूमिका आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेने सध्या एक फार मोठा महाप्रताप चालवला आहे. जो कुळगाव बदलापूर शहरातून जाणारा जो मुख्य रस्ता आहे, MIDC highway, म्हणजे मॅकडोनाल्ड चौक ते आपटेवाडी नाका, ह्या रस्त्याच्या साईडला पूर्वी MMRDने केलेली एक साईड पट्टी आहे, डांबराची साईड पट्टी आहे, त्याच्यामधून अनेक युटिलिटी त्या ठिकाणी टाकण्यात येतात. पूर्वी या ठिकाणी पेवर लावलेले होते पूर्वीच्या कालावधीमध्ये, तर ते पेवर काढून त्या ठिकाणी MMRDने डांबरीकरणाचं काम केलं. साधारण या गोष्टीला एक 8-9 वर्ष झाले असतील आणि अतिशय सुस्थितीमध्ये ते काम त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी या कामाची खोदाई करून 3 कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर करून ती त्या ठिकाणी पेवर टाकण्याचं काम नगरपालिकेने आज चालू केलंय. जेव्हा त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट दिली त्यावेळेला अख्खा चांगला रस्ता खोदायचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं होतं आणि म्हणजे साईड पट्टी खोदायचं काम चालू होतं. त्या ठिकाणी ते काढून पेवर लावण्याचं काम ते त्या ठिकाणी करणार अशी आम्ही माहिती घेतल्यानंतर आम्हाला कळलं. त्याच्या मागचा उद्देश असा सांगितला की या हे जे धुळी रोड आहे, साईड पट्टी आहे, त्या ठिकाणी धूळ असते, त्या धुळीवर नियंत्रण करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पेवर लावतोय. वास्तविक बदलापूर शहरामध्ये पेवरच्या रस्त्यांवर किती धूळ आहे याची तुम्हाला कल्पना आहे. आणि हे काम करण्याच्या ऐवजी माननीय आमदार महोदयांनी साधारणपणे एक वर्षभरापूर्वी नगरपालिकेला आपटेवाडी नाक्यापासून ते कार्मेल हायस्कूलपर्यंतचा जो रस्ता आहे त्याचं ब्युटिफिकेशन करण्यासंदर्भात, म्हणजे त्याच्यामध्ये डिवायडरमध्ये प्लांटेशन करणं, साईडला प्लांटेशन करणं, कुठे कुठे काही पार्ट असे आहेत की ज्या ठिकाणी लॉन वगैरे चांगली व्यवस्था लावता येईल आणि त्यातनं जी धूळ असेल ती धूळ त्याच्यामध्ये जाईल आणि ग्रीन पण दिसेल असं काम त्या ठिकाणी सुचवलं होतं. परंतु त्याच्यासाठी निधी नाही म्हणून ते काम जिल्हा नियोजन समितीकडे पाठवून त्यातनं निधी प्राप्त करू असं सांगितलं आणि ते काम न करता हे अचानक हे पेवर ब्लॉकचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. अतिशय चुकीचा कारभार काही ठेकेदारांचं उखळ पांढरं करण्यासाठी आणि टक्केवारी घेण्यासाठी हे काम या प्रशासकांकडनं चालू आहे. मध्ये या बाबतीमध्ये एका एका राजकीय पक्षाच्या नेत्याने आरोप त्या ठिकाणी केले होते. नगरपालिकेमध्ये या प्रशासकांच्या टक्केवारीवर खरं तर आता नगरपालिका विटलेली आहे. आता 2.75 वर्ष झालेत. खरं तर हे प्रशासक थोडे अभ्यासू आहेत, मंत्रालयातून आलेत असं आम्ही त्यांना नेहमी सांगत असतो, परंतु अभ्यासू व्यक्तीत अशा प्रकारे जर भ्रष्टाचार करू लागला आणि टक्केवारीसाठी जर अशी कामं करायला लागली, नगरपालिकेमध्ये अशा कामांना 10% पैसे दिले जातात अशी सगळ्या ठेकेदारांमध्ये चर्चा आहे. आणि असे 10% पैसे घेऊन जर अशी 3-3 कोटीच्या कामामध्ये 30 लाख रुपये घेऊन जर अशी कामं होत असतील आणि केंद्र सरकारकडनं आलेल्या पैशांचा असा अपव्यय होत असेल, प्रदूषणासाठी नियंत्रणासाठी आलेल्या पैशांचा अपव्यय होणार असेल तर आमचा याला सातत्याने विरोध राहील. अतिशय बोगस पद्धतीने काम चालू आहे. हा निधी केंद्राकडनं आलेला आहे. केंद्र सरकार या नगरपालिकेला निधी देताना खूप विचारपूर्वक काम करतं. माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील साहेबांकडे सुद्धा मी याबद्दल तक्रार करणार आहे आणि आमदार महोदयांना सुद्धा ही गोष्ट मी कानावर टाकणार आहे. आणि केंद्राकडनं आलेली या निधी जर असा, आणि केंद्रीय पंचायत राज्यमंत्री हे पंचायत राज्यमंत्री आहेत, म्हणजे वित्त आयोगाचा जो निधी आहे तो त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत त्या ठिकाणी दिला जातो आणि ते खासदार असणाऱ्या मतदारसंघामध्ये जर असं चुकीचं काम होत असेल तर ती गोष्ट आम्ही त्यांच्या कानावर टाकणार आहोत. असा निधी जो आहे, असा निधी प्लांटेशन, त्याच्यानंतर लॉन अशा गोष्टींसाठी त्या रस्त्याचं ब्युटिफिकेशन जर 3 कोटीमध्ये केलं तर तो रस्ता जो ज्याप्रमाणे पनवेलचा रस्ता आहे, पनवेल रिंग रोड आहे, त्याप्रमाणे रस्ता होऊ शकतो. पण ठेकेदारांचं उखळ पांढरा करण्यासाठी, पेवर कंपन्यांचं काम करण्यासाठी, ॲक्च्युली पेवर या विषयाला तर सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी विरोध केला. आता राज ठाकरे तर नेहमी म्हणतात पेवरच्या बाबतीमध्ये, आणि बऱ्याच ठिकाणी पेवर नको अशी परिस्थिती असताना असं जर पेवरचं काम होत असेल आणि अतिशय सुस्थितीमध्ये रस्ता आहे, तुम्ही आता जाऊन तिथे शूटिंग करा, अतिशय सुस्थितीमध्ये असणाऱ्या रस्त्याचं जर असं काम होत असेल तर होळीच्या दिवशी अशा कामांची होळी आणि भ्रष्टाचाराची होळी करायला पाहिजे अशा मताचा त्या ठिकाणी मी आहे. आमचा या कामाला पूर्ण विरोध आहे. सदर काम तातडीने थांबवलं पाहिजे, या निधीचा अपव्यय तातडीने थांबवला पाहिजे. ह्याच्या वर्क ऑर्डरच्या प्रोसिजर पटापट केल्या जातात, म्हणजे या प्रशासकांकडनं काय अपेक्षा करायची? म्हणजे मला फार वाईट वाटतं, हे असे लोक येतात नगरपालिकेत 2-2 3-3 वर्ष राहतात आणि परत ह्या अशी चुकीची 3-3 कोटी 10-10 लाखांच्या ठरावांच्या बाबतीमध्ये तर मोठी जंत्री परवा दिवशी सुद्धा सांगितली मी पण, आम्ही त्या बाबतीमध्ये नेहमी चर्चा करतो की 3-3 हजार ठराव झालेत कुठे कुठे.
एकीकडे जर आपण पाहिलं तर अनेक रस्ते खोदून ठेवलेत, परंतु त्यांचं काम मात्र तसंच्या तसंच पाहायला मिळतं आणि एकीकडे दुसरीकडे आपण हा प्रकार पाहतो. दोघी प्रकरणाला कशा प्रकारे आपण पाहता?
बघा आता तुम्ही आता ह्या सुस्थितीमधल्या रस्त्याचं खोदकाम केलं, त्याच्यावर पेवर लावतायत, तिथे काय युटिलिटी सर्व्हिसेस टाकलेले नाहीत, तिथे काय गरज नसताना ते काम चालू केलंय. आणि शहरामध्ये इतर ठिकाणी महानगर गॅसने प्रचंड रस्ते खोदून ठेवलेत. आता आमचा समोरचा डीपी रोड आहे, मी पाठीमागे लागून पाठपुरावा करून माझ्या प्रभागामध्ये जेवढं महानगर गॅसने लाईन टाकलं होतं तेवढंच काम करून मला त्याच्यासाठी अक्षरशः आकाश पातळ एक करावं लागलं, तेव्हा कुठेतरी ते काम त्या ठिकाणी मार्गी लागलं. अजूनही माझ्या ऑफिसपासून घोरपडे चौकापर्यंतच्या रस्त्याचं काम झालेलं नाही. बदलापूर शहरामध्ये असे अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवलेत, त्यांचं पेवरचं काम झालेलं नाहीये. त्याच्यासाठी तर खरं या महानगर गॅस किंवा तत्सम कंपनीने नगरपालिकेला पैसे भरलेले होते, परंतु त्या ठिकाणी ती कामं झालेली <clears throat> नाहीये. तुम्ही शहरामध्ये जर सगळ्या ठिकाणी फिरले तुम्हाला जाणवेल. मग ती कामं प्रायोरिटीवर करायच्या ऐवजी त्याच्यामध्ये धूळ निघते ती चालते यांना, आणि या ठिकाणी धूळ निघणार आहे, चांगल्या कामातनं धूळ निघते, त्यातनं धुळीतनं पैसा कमवण्याचं हे काम आहे. माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की साहेब, तुम्ही 2.5-3 वर्षामध्ये प्रचंड पैसे कमवले त्या नगरपालिकेमध्ये, मंत्रालयात तुम्ही काम केलं, तुमचा एक चांगला हातखंडा होता, एक चांगले प्रशासक म्हणून तुम्हाला काही लोक सर्टिफिकेट देतात, आम्ही पण काही तुम्ही चांगली कामं करतो त्याला सर्टिफिकेट देतो. परंतु आता नगरपालिकेतनं जाता आता तुमच्या आता कमिशनर म्हणून प्रमोशन पण झालेलं आहे, तुम्ही आता महानगरपालिकेचा कारभार सांभाळणार आहात, मग असं करताना अशी कामं करू नका. पनवेल महानगरपालिकेमध्ये गणेश देशमुख नावाचे एक चीफ ऑफिसर केडरचे अधिकारी कमिशनर झालेत, त्यांनी तिथं काम केलेलं काम बघा. माझी या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की सर, 10% ह्या अशी कामं करणं बंद करा. परमेश्वर सगळ्या गोष्टी बघत असतो. होळीचा दिवस आहे, भ्रष्टाचाराची होळी करण्याची गरज आहे, काही इथिक्स आहेत. आपण वारकरी संप्रदायातली लोक आहोत. मी काय तुम्हाला म्हणजे हे करावं, मार्गदर्शन करावं किंवा काय म्हणावं त्याला लेक्चर द्यावं किंवा एखादं कीर्तन सांगावं, एवढा मोठा माणूस मी नाही आहे. परंतु अशी कामं जर चुकीची होत असतील ना तर त्या कामांची आम्ही जाहीर वाच्यता त्या ठिकाणी करणार. 10-10 लाखांच्या कामांकडे प्रचंड चुकीची कामं होऊन सुद्धा आम्ही त्या कामांकडे त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं. या शहरामध्ये 10-10 लाखांची खूप खूप कामं होत आहेत, आम्ही त्याची खूप तक्रार केली, त्याच्यावर काय होत नाही असं जाणवल्यानंतर आम्ही थोडं शांत बसलो. त्याची प्रोसेस चालू आहे तिकडे चौकशीची. पण माझी सरकारला पण, राज्य सरकारला पण विनंती आहे की आता लोकांच्या याचा अंत पाहू नका. अशी चुकीची जर कामं होत असतील तर त्या चुकीच्या कामांना तुम्ही खऱ्या अर्थानं याला हे उघड होणं गरजेचं आहे. तिथल्या दुकानदारांची जर तुम्ही प्रतिक्रिया घेतली ना तर त्यांची काय प्रतिक्रिया, तुम्ही तिथे उद्या सकाळी जा आणि त्या दुकानवाल्यांच्या प्रतिक्रिया घ्या की ही अशी खोदलेली कामं आहेत ना, ही का गरज आहे? 3-3 कोटी रुपये हो, 5 लाख 10 लाख रुपयांच्या भ्रष्टाचाराचं काहीच नाही. आता कोटी कोटीमध्ये कोटीची कोटी उड्डाणं व्हायला लागली असं. तर या होळीच्या दिवशी एकच विनंती करतो, पवित्र दिवस आहे, माझी शहरातल्या नागरिकांना विनंती आहे की आता खरे जागरूक व्हा. असे 3-3 एका एका साईडला नगरपालिकेमध्ये निधी नाहीये म्हणून सारखी ओरड होते आणि 3-3 कोटीची जर कामं अशी चुकीच्या पद्धतीने होत असतील तर हे चुकीचं आहे. आम्ही खासदार महोदयांकडे विशेष करून याच्या बाबतीमध्ये तक्रार करणार आहोत की तुम्ही केंद्रीय पंचायत राज्यमंत्री आहात, म्हणजे सध्या आहात काळजी भाऊ, तुम्ही या मतदारसंघाचे खासदार आहात. पोल्युशनच्या नावाखाली वित्त आयोगाच्या पैशांचा जर असा दुरुपयोग होत असेल तर याच्यामध्ये पहिला खासदार महोदयांनी आवाज उठवला पाहिजे. सदर काम, अशी कामं, चुकीची कामं तातडीनं बंद केली पाहिजेत, अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
नक्कीच एकीकडे रंगपंचमीच्या रंगात संपूर्ण देश रंगतोय, दुसरीकडे बदलापूर शहरात भ्रष्टाचाराचा रंग मात्र लागलाय. तर काय वाटतं की नेमका हा भ्रष्टाचाराचा रंग निघणार कधी? प्रशासकीय राजवट असल्यामुळे होतं असं?
2020 साली नगरपालिकेकडे 200 कोटी रुपयांची FD, म्हणजे 200 कोटी रुपये नगरपालिका अकाउंटला शिल्लक होते. आज नगरपालिका दिवाळखोरीत आहे, नगरपालिकेकडे पैसे नाही आहेत अशी परिस्थिती आहे. सगळा 3-3.5 वर्षामध्ये भ्रष्टाचार काय काय झाला ते तुमच्या चॅनलवर मी पूर्वी पण सांगितलेलं आहे. पण आता प्रशासकांची राजवट जवळजवळ 4 वर्ष झाली आहे. सुप्रीम कोर्ट पण ओबीसीच्या बाबतीमध्ये काय निकाल देत नाही. आता लोकसभेच्या निवडणुका होतील, नंतर विधानसभेच्या निवडणुका होऊन जातील, तरी सुद्धा इथे बॉडी अस्तित्वात येत नाही आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक मजा करतायत. ते मुंबई असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सध्या हा प्रकार चालू आहे. अतिशय खेद वाटतो. आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना 4.5-4.5 वर्ष जर विदाऊट बॉडी प्रशासन चालत असेल आणि ते जर असं अशा कामांमधनं धिंगाणा करत असेल तर या देशाचं दुर्दैव आहे. मोदी साहेबांनी किती जरी ठरवलं की हा देश भ्रष्टाचारमुक्त करायचा, ग्राउंड लेवलला प्रचंड भ्रष्टाचार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि आमचं तर मोदी साहेबांना विनंती राहणार आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये एकमेव अजेंडा करा. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आपण जर केजरीवालला जेलमध्ये टाकू शकतो तर भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली महाराष्ट्रात सुद्धा या गोष्टी होणं गरजेचं आहे. दिल्ली तर दिल्ली आहे, तर दिल्लीला तो गेला केजरीवाल जेलमध्ये, हे लोक जेलमध्ये कधी जाणार त्याची अपेक्षा महाराष्ट्रातले लोक करतायत. महाराष्ट्रामध्ये अशा नगरपालिकांमध्ये भ्रष्टाचाराचा शोध घेतला तर त्याची एक मोठी म्हणजे एखादं व्याख्यान तयार होईल, पुस्तकं लिहावी लागतील, अशी सध्या परिस्थिती आहे. पण अशा कामांमध्ये मात्र ज्यावेळेला बघितलं त्यावेळेला आम्हाला पण खूप सात्विक संताप व्यक्त होतो आणि कसं वाटतं की आपण राजकीय क्षेत्रामध्ये कशाला काम करतो, आपल्या डोळ्यासमोर जर असं होत असेल.
बरोबर.
मी तर एका मगाशी एकाला इंजिनियरला फोन केला, त्याला सांगितलं की तुम्ही नगरपालिकेवर बलात्कार करतात. खरं तर मी सांगितलं, एक सिटी इंजिनियरला फोन केला, त्याला सांगितलं की तुम्ही नगरपालिकेवर बलात्कार करतात खरं नगरपालिकेच्या पैशांवर. नगरपालिका ही आमची माता आहे आणि तिथे नागरिकांच्या हितासाठी काम होण्याची गरज आहे. आणि एखादं 3 कोटी रुपयांचं काम जर असं चुकीचं होत असेल तर बाकीच्या कामांमध्ये काय त्याच्यात बोलायला नको. पण आज मला खूप होळीच्या दिवशी वाईट वाटलं आणि म्हणून मी तातडीने या बाबतीमध्ये तुम्हाला बोलवलं आणि तुम्हाला ही प्रतिक्रिया देतोय. शहरातल्या नागरिकांनी पण या बाबतीमध्ये जागरूक व्हायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींना या बाबतीमध्ये विचारणा केली पाहिजे, असं माझं मत आहे.
निश्चितच देशाला स्वातंत्र्य मिळून जरी 76 वर्ष झाले असले तरी इंग्रजांपेक्षा प्रशासकीय अधिकारीच आपली लूट करतायत की काय? कारण प्रश्न अजूनही तसेच आहेत. मूलभूत अधिकार असतील किंवा रस्त्यांचे प्रश्न असतील ते मात्र तसेच्या तसेच पाहायला मिळत आहे. वरतून त्यातच भ्रष्टाचाराने हाहाकारच माजवलाय बदलापूर शहरात. याकडे आता कोणतं वळण लागतं या प्रकरणाला हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.